गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपने अबकी बार चारशे पारचा नारा देत यंदा लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालवली होती. मागील दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या काळात घेतलेले अनेक निर्णय आणि लोकहिताच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याची तयारीही भाजपकडून तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. अगदी बूथ प्रतिनिधी ते प्रया प्रभाग वॉरियर्सच्या माध्यमातून भाजपने जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. तर तीन लोकसभा मतदारसंघाचा एक क्लस्टर तयार करण्यात आलाय आणि अशाच प्रकारे भाजपने तयार केलेल्या सांगली क्लस्टर हेड पदाची जबाबदारी यंदा पक्षाने माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर सोपवली आहे. Madha Loksabha मतदारसंघाचा समावेश देखील यात येतोय. Madha Loksabha मतदारसंघाचे प्रभारी म्हणूनही प्रशांत परिचारक हे काम करीत आले असून Madha Loksabha मतदारसंघात भाजपचा उमेदवार विजयी झाला पाहिजे यासाठी ते अतिशय शिस्तबद्धरित्या यंत्रणा कामाला लावताना दिसून येत आहेत. अगदी विविध गावात मुक्काम ठोकून त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. Madha Loksabha मतदारसंघात भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि अकलूजकर मोहिते पाटील यांच्यात यावेळी उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच दिसून आली आहे. रणजितसिंह निंबाळकर यांना पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांच्या समर्थकात नाराजीचा मोठा सूर उमटला. तर मोहिते पाटील यांनी या मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केल्याने ते यंदा माघार घेणार नाहीत अशी चर्चा आजही कायम आहे. खरं तर खासदार निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात भाजपच्या उमेदवारीसाठी सुरू असलेली रस्सीखेच यातून होणारे संभाव्य पक्षांतर्गत बंड लक्षात घेत ऐनवेळी भाजप माजी आमदार क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांनाही माढ्यातून उमेदवारी देऊ शकते अशी चर्चाही होत आली होती. परिचारक समर्थक सोशल मीडियावर तशा पोस्टही टाकत असल्याचं दिसून आलं होतं. मात्र स्वतः प्रशांत परिचारक यांनी कधी त्याबाबत उघड भाष्य केलं नव्हतं. पक्ष देईल ती जबाबदारी आपण पार पाडू हीच त्यांची भूमिका दिसून येत होती.
मात्र आता माढाचा तिढा भाजपने सोडवलाय आणि रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. भाजप एकदा जाहीर केलेली उमेदवारी बदलत नाही असाच इतिहास सांगितला जात असल्याने या मतदारसंघात आता भाजप उमेदवारी बदलण्याची शक्यता संपुष्टात आल्याचं मानलं जात आहे. तर मोहिते पाटील हे बंड करण्याच्या शक्यताही भाजपने मोहिते पाटील यांना दिलेली पदे, केलेले सहकार्य याचे दाखले देत भाजप समर्थक फेटाळून लावतायत आणि याचीच परिणिती म्हणून अबकी बार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून प्रशांत परिचारक हेच जनतेतून आमदार या परिचारक समर्थक कार्यकर्त्यांच्या भावनेला बळ मिळणार असल्याचंच मानलं जात आहे. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना परिचारक यांना पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघातून मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी त्याग करावा लागला होता. कुर्डवाडीच्या सभेत शरद पवार यांनी त्यावेळी परिचारक यांचे योग्य पुनर्वसन केले जाईल असा शब्दही दिला होता. मात्र पुढे पाच वर्षाच्या आघाडी सरकारच्या काळात सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला बळ देण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या परिचारक यांना वाऱ्यावर सोडलं गेलं. यातूनच पुढे आघाडी सरकारच्या काळात आलेला अनुभव लक्षात घेत दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत परिचारक यांनी भाजपचे सहयोगी होण्याचा निर्णय घेतला. स्वतः परिचारक विधानसभा निवडणुकीत अवघ्या साडेआठ हजार मतांनी पराभूत झाले, पण राज्यात महायुतीचे सरकार आले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढलं आणि प्रशांत परिचारक यांच्या विजयात मोठा अडथळा ठरला तो शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढलेला Samadhan Autade यांचा. दोन हजार एकवीस मध्ये या मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली आणि यावेळी भाजपने प्रशांत परिचारक यांच्यावर Samadhan Autade यांना विजयी करण्याची जबाबदारी टाकली. ती जबाबदारी देखील प्रशांत परिचारक यांनी यशस्वी करून दाखवली. मात्र आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा त्याग करण्याच्या मानसिकतेत परिचारक समर्थक अगदी बूथ वॉरियर्स नेमण्यापासून ते विविध विकास कामाचे श्रेय परिचारक यांना जाऊ नये यासाठी आमदार आवताडे समर्थक परिचक परिचारकांना विरोध करत असल्याचीच चर्चा आहे. यातूनच या दोन गटात मोठा दुरावाही निर्माण झालेला दिसून येत आहे. आता माढ्याच्या लोकसभा उमेदवारीची चर्चा संपुष्टात आल्याने परिचारक समर्थक विधानसभेच्या उमेदवारीवरील दावा सोडण्याच्या मानसिकतेत नाहीत हेच चित्र आहे. यातूनच एकूणच आज Madha Loksabha मतदारसंघात जे चित्र रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात दिसत आहे तेच चित्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दिसेल आणि भाजपचे क्लस्टर हेड पदाची जबाबदारी पार पाडणारे प्रशांत परिचारक यांच्या विधानसभेच्या उमेदवारीस भाजपचे वरिष्ठ नेते ग्रीन सिग्नल देतील आणि पोटनिवडणुकीत प्रचाराचा नारळ फोडण्यापासून ते विजयी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या प्रशांत परिचारक यांचा फोटो देखील बॅनरवर टाकण्याचं टाळत असलेल्या आमदार आवताडे समर्थकांना यंदा विधानसभेसाठी परिचारक यांचा प्रचार करावा लागेल असा विश्वास कट्टर परिचारक समर्थक व्यक्त करू लागले आहेत.